नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. उन्हाळी धानाचे देयके खात्यात वळते करा, शिक्षित युवक शेतकरी संघटनेचे पणन अधिकाऱ्यांना निवेदन, अन्यथा उपोषणाचा इशारा. उन्हाळी हंगामातील थकलेले धानाचे चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वळते करण्याच्या प्रमुख मागणीसह अन्य शेतकरी हिताच्या मागणीचे निवेदन जिल्हा पणन अधिकाऱ्यांना देण्यात आले. हे निवेदन आज 16 सप्टेंबर रोजी लाखांदूर तालुका शिक्षित युवक शेतकरी संघटनेतर्फे लाखांदूर तहसीलदारामार्फत देण्यात आले. प्राप्त निवेदनानुसार शेतकऱ्यांनी उत्पादित केलेले उन्हाळी हंगामातील धान जिल्हा फेडरेशन अंतर्गत खरेदी केली जाणाऱ्या शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रांवर विक्री केले. मे महिन्यापासून शेतकऱ्यांनी आपले धान विक्री केले असले तरी 4 महिने लोटून अद्यापही शेतकऱ्यांच्या हक्काचे धानाचे चुकारे त्यांच्या खात्यात वळते करण्यात आले नाही. शेतकऱ्यांचा संपूर्ण कुटुंब व शेती ही धानाच्या रकमेवर अवलंबून आहे व ती रक्कम 4 महिने होऊन सुद्धा पणन विभागाने अजूनपर्यंत अदा केलेली नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडून त्यांच्यात पणन विभागाविषयी असंतोष निर्माण झाल्याचे निवेदनातून म्हटले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्काची रक्कम येत्या 5 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वळते करण्याची मागणी लाखांदूर तालुका शिक्षित युवक शेतकरी संघटनेच्या वतीने पणन अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सोबतच येत्या 5 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास उपोषणाला बसण्याचा इशारा सुद्धा निवेदनातून दिला आहे. सदर मागणीचे निवेदन देतेवेळी आशिष गजभिये, अमित जनबंधू, दिनेश दोनाडकर, विजू शाहू, विष्णू मेश्राम, सुशील जांभुळकर, नरेश दोनाडकर, उमेश मेश्राम, साहिल जांभुळकर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावरील धान खरेदी करण्यात आली असली तरी धान खरेदीच्या क्षमतेअभावी अद्यापही 30% लोकांचे धान पडून आहे. खरेदी बंद झाल्याने शेतकऱ्यांना त्यांचे धान नाईलाजास्तव खाजगी व्यापाऱ्यांना विकावे लागत आहे. परिणामी शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे त्वरित धान खरेदीची क्षमता वाढवून त्यांचे धान आपण खरेदी करावे व धान विकलेल्या शेतकऱ्यांची रक्कम त्वरित त्यांच्या खात्यावर वितरित करण्याची मागणी सुद्धा या निवेदनातून केली आहे.